नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आता नवी मुंबई घणसोली सेक्टर चारमध्ये. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही वेगवेगळ्या पंडालला भेट दिली, त्यांचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला आणि अ, पाच ते सहा मंडळाशी आम्ही संवाद साधला असता त्यांनी एक शपथ घेतली आणि एक अ, अ, नियोजन बनवलं की आम्ही विसर्जनाच्या वेळी आणि आगमनाच्या वेळी कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आणि विसर्जनाच्या वेळीही कुठल्याही ट्रॅफिकला अडथळा नाही, कुठल्या ट्रॅफिक पोलिसाला अडथळा नाही, आमच्या वाचून कोणाला त्रास होणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेऊ. तर आपल्यासोबत काही सेक्टर चार घणसोली मंडळाचे काही अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या मंडळाचं नाव काय, किती जुनं मंडळ आहे आणि आगमनाची तयारी आणि विसर्जनाची तयारी कशा पद्धतीने या लोकांनी केली ते आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव सांगा आणि या मंडळाचं नाव सांगा आणि किती जुनं मंडळ आहे आपलं?
माझं नाव तेजस थोरात.
जोरात.
आपलं शिवछत्रपती प्रतिष्ठान हे गेली दहा वर्ष मंडळ कार्यरत आहे घणसोली सम्राट या नावाने.
हं.
आपली घणसोली नगरीत भरपूर अशी ख्याती आहे आपल्या नावाची, घणसोली सम्राट या नावाची.
हं.
आणि आगमन सोहळ्याला व विसर्जनाला विसर्जनाला आमची पारंपरिक विसर्जन मिरवणूक असते, वारकरी संप्रदाय असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या असतात.
नाही, कित्येक वर्ष झाले तुम्ही हे पारंपरिक पद्धतीनं जे सांप्रदायिक भ- भजनी मंडळ किंवा अ, ता ताशा ढोल ताशा असेल, हे किती वर्षापासून हे?
आपले गेले चार वर्ष हे पारंपरिक सांप्रदायिक वारकरी मंडळ हे चालू आहे.
हं.
हां.
अच्छा, हे आपली आगमनाची तयारी कशी होती, आपली विसर्जनाची तयारी कशी असणार आहे?
आपली आगमनाची तयारी म्हणजे ढोल ढोल ताशा पथक, बँजो पथक झालं, हे आपली स्टेशनपासून ते आपल्या गणपती मंडपापर्यंत होती. मोठी धूमधडाक्यात होती. कोणत्याही वाहतुकीस कोंडी होणार नाही ही सर्व मंडळांनी, पदाधिकाऱ्यांनी हे घेतलेली, त्याची जबाबदारी घेतलेली.
अच्छा, तर आपल्या मंडळाकडून जसे नागरिकांसाठी वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केले जातं, तर आपल्या मंडळाकडून काय आयोजन करण्यात येते?
आपल्या मंडळाकडून आरोग्यासाठी, परत लहान मुलांसाठी, महिलांसाठी असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात दरवर्षी. रक्तदान शिबिर झाले, त्या गोष्टी आपण दरवर्षीप्रमाणे राबवतो.
अच्छा, तर हे कित्येक वर्ष झाले आता सगळ्या मंडळांनी एक शपथ घेतली किंवा एक नियोजन बनवलं की आम्ही कोणालाही त्रास होणार नाही अशी आगमन आणि विसर्जनाची तयारी करतो, तर आपल्या मंडळाकडून काय तयारी करण्यात आली?
आपल्या मंडळाकडून आता विसर्जनाची सार्व असं पारंपरिक, जेणेकरून आपली जी संस्कृती आहे, मराठ्यांची जी संस्कृती आहे भजनी मंडळ, त्याची आपली मिरवणूक असणार आहे, जेणेकरून आपल्या पंढरपुरी पंढरपूरची वारी निघते, त्यात जे वारकरी संप्रदायाचा हे असतो तसा आपला पारंपरिक सोहळा निघणार आहे.
ओके. तर आपल्यासोबत अजून काही मंडळ सदस्य, मंडळाचे काही सदस्य आहेत. सर, काय सांगाल, आजचं कित्येक वर्ष झाले तुमच्या मंडळाला आणि काय काय नियोजन करते नागरिकांसाठी?
गेले दहा वर्षापासून या मंडळ कार्यरत आहेत आणि हेच कार्य करत असताना, गणेशोत्सवाचं कार्य करत असताना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या वेळेस बी वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम आणि शिवछत्रपती प्रतिष्ठान पुरस्कृत स्वराज्य कला क्रीडा संस्कृती मंडळाच्या माध्यमातून वार्षिक भरपूर असे छोटे मोठे कार्यक्रम राबवले जातात, घेतले जातात.
नाही, आता जसं साहेबांनी सांगितलं की आम्ही जे लुप्त होत चाललेली जी परंपरा आहे त्याला उजाळा देण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतोय. तर आता सरकारने एक आदेश काढला की जे लेझर लाईट आहे किंवा डी जे असतील, त्यांनी जे हार्टचे पेशंट असतील, सिनियर सिटीजन असतील, लहान मुलं असतील, त्यांना खूप त्रास होतो.
बरोबर आहे.
तर आपल्या मंडळाकडून ते वर्षानुवर्षे हे परंपरा नाही, कारण सांप्रदायिक भजनी मंडळातर्फे आपण विसर्जन किंवा आगमन करतो. तर बाकीच्या मंडळांना काय आदेश द्याल तुमचे?
हेच सांगणार की जेणेकरून जे सरकारचा कटिबद्ध निर्णय असतो, शासनाचा जो निर्णय असतो तो योग्य असतो आणि ते त्याला सहकार्य करणं सर्वसामान्य सर्व मंडळाचं कार्यदक्ष आहे आणि ते कार्य त्या नियमाच्या त्रुटीप्रमाणे सर्व मंडळांनी चालणं, सरकारला मदत करणं हे कर्तव्यच आहे.
आता जसं बघतो की तुम्ही आता सिनियर सिटीजन, बाकी सगळे नवयुवक आहेत, तर हे कशा पद्धतीनं कामं करतात हे?
अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतात. आता आमच्या आगमनाच्या वेळेला कमीत कमी अडीच ते तीन हजार लोक, मुलं मुली, सर्व माता भगिनी असतात, परंतु कुणालाही आमच्या मंडळाचे किंवा इतर कार्यकर्त्याच्या माध्यमातून गालबोटाचा प्रकार हा घ दहा वर्षात घडला नाही आणि इथून पुढे देखील घडणार नाही याची पुरेपुरे आम्ही काळजी घेत असतो.
तर शेवटचा प्रश्न, आता गणपती बाप्पा चरणी काय सांगाल, जे देशवासी आहेत किंवा तुमच्या मंडळातले कार्यकर्ते आहेत किंवा नागरिकांसाठी काय मागाल गणेश बाप्पा?
गणपतीला साठी एवढीच इच्छा करतो की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ह्या नवीन काळामध्ये जे भ्रष्टाचारी भ्र भ्रष्टाचारी शासन कुठलंही असो, भ्रष्टाचारी असो किंवा बलात्कारी असो, त्यांना योग्य तो धडा दिला पाहिजे आणि सर्वसामान्याला ताट मानेनं, माता भगिनींना ताट मानेने जगता आलं पाहिजे, हाच आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडे माग मागणे मागतो.
तर बघू शकता आम्ही संवाद वेगवेगळ्या मंडळाशी संवाद साधला. या मंडळांनी एक हेच शपथ घेतली की आम्ही गेले नऊ दहा वर्ष झाले मंडळ कार्यरत आहे आणि नवयुवक आहेत, बघू शकता पूर्ण नवयुवक आहेत. यांनी आगमनाच्या दिवशी किंवा विसर्जनाच्या दिवशी कोणालाही त्रास होणार नाही याची आत्ता नऊ ते दहा वर्ष झाले दक्षता घेत आहेत आणि यापुढे हे दक्षता घेतील. आणि माझी सर्व आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, जे काय मंडळी असतील, आता पुढे दुर्गा उत्सव येईल, तर सर्व मंडळांना एकच विनंती आहे की जे ट्रॅफिक पोलीस आहेत की त्यांना खास करून तुम्ही सहकार्य करा, कारण ते पण आपल्यातलेच माणसं आहेत. कारण ते पोलीस आहेत, ते आपण सण साजरे करतो. बघू शकता इथे एकही पोलीसवाला नाही, त्यांच्या परिवारातले असतील पण जे ड्युटीवर पोलीस आहे ते ड्युटी आपला निभावत होतो रस्त्यावरती, पण त्यालाही कुठेतरी आपलं जिम्मेदारी आहे की त्यालाही सहकार्य करा, कारण आपल्या एका चुकीमुळं एक ते दोन दोन किलोमीटर लाईन लागते आणि त्यांना मनस्ताप होतो. नंतर आपणच नागरिक बोलतो, अरे पोलीसवाले शिवीगाळ करतात, अरेरावी करतात, कारण की त्यांना तो मनस्ताप होतो, ते कुठेतरी त्यांना मनस्ताप शिवीगाळ येते त्याच्या तोंडून. माफ करा, मी पोलिसांच्या म्हणजे तुमच्या विरोधात नागरिकांना एक संदेश देतो, कारण कुठलीही मिरवणूक काढत असताना पोलीस नसले तर आपल्याला नागरिकांना आपण कुठलाही सण साजरा करू शकत नाही पोलीस बांधव नसतील तर. कारण पोलीस बांधव आहेत तर आपण हे सर्व सण साजरे करतो. आगमन आपण वाजत गाजत केलं, विसर्जनही वाजत गाजत करा, पण कुठल्याही पोलीसवाल्याला किंवा ट्रॅफिकला अडथळा न होता आणि कुठल्याही नागरिकांना अडथळा न होता सरगत मिरवणूक आनंदात साजरी करा. हे सर्व जे नवी मुंबईतले मंडळ आहेत त्यांनी एक शपथ घेतली की आम्ही कोणालाही त्रास होणार नाही आणि खास करून ट्रॅफिक पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.
गणपती बाप्पा.